झी मराठीवरील appi amchi collector या मालिकेत अमोल म्हणजेच सिम्बा ही भूमिका साकारत बालकलाकार sairaj kendre घराघरात पोहोचला. या चिमुकल्याच्या अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. तर आता साईराजला भेटायला फॅन्सने गर्दी केली आहे. या गर्दीत सुद्धा त्याने एका आजीला हाक मारून बोलावलंय. या चिमुकल्याला पाहून आजी सुद्धा खुश झाल्या आणि त्यांनी त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
आम्ही त्या घराकडे असतोय, ये बाळा. एवढं छान किती लाल ग बाई. दिलेलं म्हातार माणसाला.
सध्या मालिकेत आता सिम्बाला मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतंय. काही महिन्यातच त्याचा जीव जाईल असं डॉक्टरांनी सांगितलंय. यासाठी आता अप्पी अर्जुन त्याची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतायत. याशिवाय साईराज सेटवर सुद्धा कलाकारांसोबत धमाल करत असतो. अप्पी आणि अर्जुन म्हणजेच शिवानी आणि रोहित यांच्यासोबत सुद्धा त्याचा बॉन्ड खूपच चांगला झालाय. तुम्हाला साईराजचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.